पुसपास करायनू. हा, आणि थोडी धूळ होती ना, मग ते अजून बोल बोल करतस ना, मग तसं थोडंसं बी चालत नाही, तुमले माहिती ना. <laughs> नाही मन फोन लय ते. हा, आज करशे ना उतरांनी तुम माल बेम काढत जराशी <laughs> येईन बाईले. हा, <laughs> स्वभाव रे आई तुमना फोन. हा, तडेशी धडाधड रिंग जाय राणी, तुम मम्मी उकली बिन राणी फोन. हा ना, कवार मा चालणे की काय जाण सकाय मा. नाही बाई, इतला लवकर नाही जा मन मम्मी, तडे लाईन येऊ जाव करस ना, चार्जिंग बिर्जिंग लायला बाई मोबाईल. हा, मन मम्मीला एवढा मोबाईलवर ध्यान नाही रास. हा, रिंग जाय राणी धडाधड. हा, हॅलो. ढिंडरा खायला न गधडा वाया म्हणतो. <laughs> हा, मग नाडा म्हणे बया पण मा. हा, तुमले जसं माहीतच नाही, मग जे शे तेच सांगी राहणू ना. वाया मग गधडा. हा, <laughs> असं आहे का? हा, मग वाटलाय देस ना ढिंडरा, जवाई नाते वाटलाय देस. <laughs> हा, ई घ्यात बरं तुमना जवाई बापू. हा हा हा, काही नाही बटा नेम म्हणे. चांगली तब्येत बी चांगली त्यानी. हा, आंघोळ कराय ना ना. हा, आगावचं नातू तो जपेले. हा, काही नाही, चला मग. हा, ध्यान द्या तब्येतवर मग. हा, आमनी बी ध्यान अशी चांगली आमनी तब्येत. ठेवू मग वहिनी. हा, चला चला चला. <laughs> काय म्हणायची मग मन मम्मी? <laughs> तुन मम्मी काय म्हणे बिचारी. मन मान ध्यान मा तुन मम्मीनं. तुन मम्मी काय वावरी आवरी नी, वावर मा पयान मांगे रास. हा, बोला अक्का म्हणे, असं सांग राहते. <laughs> ढिंडरा खायला न गधडा वाया म्हणता. माय म्हणे मला काय नाड म्हणे. तुन मम्मी असं सांग राहते. <laughs> हा, <laughs> मन मम्मीना काय एवढं ध्यान नाही रास हो आई. मन मम्मीना कारभार निसता भोय आई. हा, खरंच भुई शे बिचारी. हा ना, साधी बाधी शे वा माय. तिना काम भलं ती भली असं शे. वय ना, नी तिथला पुसाय ना नी अजून. भाऊ काय कराय ना? त्यासले आंघोळले पाणी वगैरे दिदन मग म्हणून आती आंघोळ करा ना त्या. आंघोळ करतीन, मंदिरमा जातीन. मी ते सारा तू तडे बी जातस का म्हणतो. त्या म्हणे, म्हणे काय बनस का म्हणे, तडे कसा ना काय म्हणे. <laughs> पण मी आता ना सगळा व्हिडिओ ते सगळं दकस म्हणे, प्रदीप मिश्राना व्हिडिओ बी दकस म्हणे मी म्हणे. ताटे म्हणून ताटे ना म्हणे, जैसा देस वैसा देस म्हणे, असं सांग राहतात माले. <laughs> वैसा हसाड राहतात. मग देखते म्हणा अंडोर नस नस मा देव आहे बाई ना, देव न वजी येड आहे मग त्याले. ते ना मामीन तिसले फोन लावासा मी. हा, मामीन तिसले आकलस. जाऊ दे माय, तिन्ही तिन्ही म्हणतून दाखल काय फोन लाव तिसले. हा, बिनकाम ना कसं वाटस ते. कधी मजाक करत नाही मी तिसना जोडे, त्या बी नाही करतीस, मग कसं वाटस ते. हा, ते बी कराय ना आई, मग त्या कधी बोलतीत नाही, मग कसं वाटस बरं ते. हा ना, ते काय नाही, तेवढा पुरतं रास आई मजाक न त्यानं. हा, उतराना करणं शेस ते. येण्या काढ्यात का मग तुम्ही रे का? हा, गरम गरम येण्या दे बावले मग.
हा ना आई, मंदिरमा जाय राहणार ना त्या शांतीला ना तुम्ही मग. ओ बापडे, ओजू बाबा इकडे येऊन गेला. ओ बापडे, श्री शिवाय नमस्तुभ्यम ओजू बाबा, श्री शिवाय नमस्तुभ्यम. म्हणून ओजू बाबा तोंड कितला ते जरा ई घेते आणि बाप ई घेते. हा कसं रास वर जान त्यानं का नाही खरे का? हा, मग काय काय सांग नाही काही मग कितला खुश आहे तो.
ओ बापरे, ओजू बाबा, ओजू बाबा तर सगळं घर फिरायला लागला भो. हा? ओ ओ.
बापरे, विचारूच नका तुम्हाला ओजू बाबाना कौतुक मग. हा. बापरे, इथला परेशान करस ना नाही साधं काम, जेवढं झोपस तेवढंच कामच म्हणतो. हा विचारा तुम्ही आईन तिसले. बटणार भाऊ बंटी बटना जाऊ नका मंदिर मा.
हा मग एक लोटा जल सारी समस्या का हल, तडे भी ऐकच माडी मी. <laughs>
हा मग बघते म्हण दादा संस्कार तसे जन्म जन्म ना भाऊ, असं ना असं गडायले का म्हणे तुले.
हा मग ते काय सांग नाही का ओजू.
तुम सासूले फोन करा आता. <laughs> बिचारे नुसती जाम लायला निघत काय नाही एवढं <laughs> काम काम नाही एवढं रास म्हणत डिंडरा कायला आणि गदडावा या म्हणत. ते बिचारे म्हणे मला काय बया पण मनाड म्हणे अक्का म्हणे. <laughs> अशी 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 अशी.
हा. <laughs>
बसा मग मी नाश्ता आणस तुमले. बेटा असा ये सोपावर ये ना.
गाडी का बरं तिकडे गे गई तू?
काय नाही रे बा, त्यांना माहीत जुजेल त्याले. हा ते 2-4 दिन मा वयक पडीन तुन जोडे तवे राहतो तो जास करस तो मापाई सुद्धा कुरकुर करस त्यांना मायात जुजेल त्याले.
हा मग त्या दूधनी गाय ना ती. <laughs> करे का?
हा मग बा दूधनी काय म्हणजे मायनी माया काय म्हणस बंट्या तू कोण का वय ना माय मक्का कोणले म्हणेले रे का लय उना उना डिंडरा लय ना बावले. हा लय आणि तू बी काय उना उना.
अण्णा ते घ्यात बी माडी घ्यात अण्णा ते.
हा, मग तुम्ही अण्णा ना सूर्य वार मा उगस तुला माहित नाही का? मग सूर्यनारायण दर्शन तुला अण्णा वावर मारल्यास. हा तुला अण्णाला बी 2-4 डिंडरा उलटाय जात म्हणे कर उलटा म्हणीस पडस उतर आणणी. मग डिंडरास पीठच बिंजी लिहिला तर सकाळलाच म्हणे रे का उठान मग रे ना 2-4 डिंडरा काय लाडू खायली जात चन्ना घ्या काय डबा डुबा कर नको माल म्हणे इसू म्हणे मी लवकर 4-5 वाजाशी लागसू म्हणे.
असं आहे का?
अरे का बघते तडे ते टमाटर सॉस विषय बघ ते लायसी दिस म्हणजे मस्त लागस मग ते. हां आणि बेसन ना पीठ न बी तक वाईट का अल्लग बिंजेले मग जाय ना अल्लग की दोन्ही दोन्ही दोन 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 काढ. हा उका तो निर्लेप ना तर वाटीस सकाळ ना उष्टाजे तू अण्णाला काढ देतात ना म्हणे तोच तर वाटीस त्यावर चिटकत नाही काही नाही. काय मग बाबा को आला की गत कितला दिन सुट्ट्याली जात राजा मग आधी.
एक महिना. हा एक महिना सुट्टी ना ते पुढला महिना माझा असं होते.
असं आहे का? मग रेखाला जाशी ना ते?
हा, तो काही विचार करेल नाही म्हणे अजून, देखूत ना ते. तू बी चाल ना मग, रेखा येईन मग तुम्ही 1800 टाकू म्हणून अण्णा ते काय ऐकाव नाही, पण तू ते चाल मग.
दकुत ना ते महिनाभर शे ना अजून, दकुत ना. काय शे काय नाही, तुना अण्णा ना विचार सल्ला लेना पडी ना भाऊ. हा, आजी बाबाना फोन या सकाळी मग म्हणना तुला वाटलायस म्हणे भेटाले म्हणता आहो बी अजून आम्ही चावायनच बोलणत नाही म्हणता, एवढं वाटला असू ना म्हणतं राई म्हणता अजून.
हा, <laughs> ते चॉकलेट वगैरे देतात का त्या पोरेसले?
येतील ना त्या, शाळा सुटणी का शाळा मागे आवतील. हा, येतील त्या बरोबर. काल दिन ते बडा पतंग पतंग मग घुसेला होता त्या पोरे, बडा काय मग तोंड पडी ग्यात त्यास ना उन्हा.
हा, बरोबर आहे.
नाही तू ना आता ना आता ना कुठे बी मग पुण्याले म्हणा, मुंबईले म्हणा, असं नाही वा का असं कट टाक ना मग. मग कसं आमना सारखं बी यस जास मग आता पुण्याला बी जाय म्हणजे रातले बटना ते सकाळ पुण्याला बीड जास माणूस असं.
हा, तीच कोशिश चालाय नी म्हणे, बॉस ना संगे वहिनी गोष्ट म्हणे, पुणा नाही ते मग बँगलोर नाही तर मग मुंबई, या तीन ठिकाणी असं सांगेले. पण तीन ठिकाणपासून मला खरं म्हणजे पुणा आवडेल, तर पुणा ठीक आहे बुवा असं म्हणे सर. मुंबई मा बी काही नाही एवढं, बँगलोर बी जास्त दूर बी जास्त, मग थोडं पुणा कसं आहे, पुणा ठीकठाक आहे म्हणे सर ना, ते दखूत सांगेल तसे म्हणे आता.
हा, तेच ना रे बा, मग तर का ते मौरे जायस नाही 2 वरीस मा हाय पोरगा बी ते टाकणंच पडी शाळा मा, मग शेस का नाही उपाधी मग. आणि समजा पोरगा मन पाठीली सून तुमले दोन्हीची वाईट बिलाय दिसू, पण मग तुमना चित लागी का मग? आणि दगबो मन आणि तुमना फरक ते पडीस का नाही मग?
हा, ते बरोबर आहे माडी तुना. मित्रसना बी फोनवर फोन राहणार, भेटणं पडी सगळं असले. <laughs>
हा, मग लय रे बेटा रे का निघ ना एक दोन गरम गरम देना बावले.